मित्रांनो नमस्कार, सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवरात्र दहा दिवस आलेलं आहे. आपल्याला या जगत जननी जगदंबा मातेनी दहा दिवस अखंड उपासना करण्याची खूप चांगली संधी दिलेली आहे. उपवाससुद्धा वाढून आले. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये याचे डिटेल्स सांगितले की एक वृद्धी तिथी म्हणजे तेवीस तारखेला तिथीची वाढ झाल्यामुळे नवरात्र हे जास्त दिवस आले. चांगली गोष्ट आहे ना, आपण आचरण पाळतोय, उपासना करतोय, सगळ्या गोष्टी विधिवत करतोय, त्यामुळे आपल्याला महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या कुटुंबावरती कायम राहणार आहेत. नवरात्रामध्ये आपण नक्की काय काय करायचं असतं हे थोडंसं आपण पाहूयात. याच्या बाबतीत थोडीशी इन्फॉर्मेशन छान का देतोय मी, कारण नवरात्रामध्ये बरेच लोकांचे गैरसमज असतात की नक्की काय करावे, काय पाळावे, सगळ्या गोष्टी. तर पहिली गोष्ट इथे आपल्याला आचरण पाळायचं आहे. नवरात्रामध्ये राग राग, वादविवाद, भांडणं, चिडचिड, हेवे दावे, कोणावरती कोणतीही आकस अजिबात करू नका. कारण लक्षात घ्या, हे नऊ दिवस नऊ रात्र या महालक्ष्मीचं म्हणजे देवीचं साक्षात एक रूप म्हणजे तत्व पृथ्वीवर अवतरलेलं असतं. ती तुमच्या घरात, आपल्या मनामध्ये, संपूर्ण या जगतामध्ये पृथ्वी तलावरती अवतरलेली आहे नऊ दिवस. मग या नऊ दिवसामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तर पहिल्यांदा तुम्ही तुमचं पॉझिटिव्हिटी स्वतःच्या मनाची वाढवायची. वर्षभर तुम्हाला अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद पाहिजे. मग तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये पहिल्यांदा बदल करायचे. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणती चिडचिड, वादविवाद, रागराग, भांडणं आपल्याला करायची नाही आहेत. घर तर आपण स्वच्छ केलेलं आहे, चादरी, उशा, सतरंजा सगळं आपण छानपैकी धुतलेले आहेत, गाद्या वाळत घातलेल्या आहेत, जेवढे काही कपडे होते ते सगळे झान धुवून व्यवस्थित केलेले आहेत, वॉर्डरोब, कपाटं सगळी स्वच्छ केलेली आहेत, भिंती पुसून घेतल्यात, सगळं माझ्याही घरी केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, ह्या गोष्टी नवरात्रामध्ये का घडतात, कारण ती महालक्ष्मी कृपावंत तुमच्या माझ्यावर ही कायमस्वरूपी होणार आहे. वर्षभर तिचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आपण करतो. आता बेसिक लक्षात घ्या, नवरात्रामध्ये हा जो दिवा आहे तो दिवा जर समजा आपण अखंड दीप ज्याला म्हणतो तो विझला तर काय करावं? होऊ शकतं अरे वारा आहे येणारा, आपण दरवाजा लावला किंवा एखादी खिडकी उघडी राहिली, सध्या पाऊस आणि वादळ सगळं चालू आहे, त्यामुळे विझू शकतो, काही नाही, पुन्हा लावा, नमस्कार करा. कारण अज्ञातेपणी चूक होऊ शकते, त्या पद्धतीने हा दिवा आहे तो कधी शांत होऊ शकतो, पुन्हा लावा, फक्त नमस्कार करा. यानंतर न यामध्ये जर काजळी चढली असेल तर एक लक्षात ठेवायचं की पुन्हा लावताना पुन्हा तो शांत होऊ शकतो, म्हणून थोडीशी काजळी काढून तुम्ही हे दिवा लावा. आता याच्यामध्ये काय होतं, तुम्ही जे तेल वापरता ना ते शुद्ध तेल आहे का बघा.
नाहीतर अशी बाटली वापरू नका ज्याच्यावरती not eatable लिहिले असतं, म्हणजे खाऊ शकत नाही. अरे मग खाऊ शकत नाही तर तेल घरात जाळण्याचा उपयोग काय? केमिकल जाळायचे का? बऱ्याचशा बाटल्यांवर तुम्ही बघा, तुम्हाला कोणी सांगणार नाही माझं संशोधन आहे. जे तिळाचं तेल तुम्ही वापरताय त्या बाटलीवर लिहिलं असेल की खाऊ शकताय तरच ते तेल आपल्या दिव्यामध्ये पाहिजे. नाहीतर हे दीप आणि ते दीप, अनेक बाटल्या अशा बाजारामध्ये पिवळ्या आहेत <clears throat> की ज्याच्यावरती केमिकल मिक्स कदाचित असू शकतं. म्हणजे तेल खाण्याजोगं नाही आहे ना, मग आपण जाळण्या घरामध्ये ते दिव्यामध्ये घालण्यासाठी सुद्धा योग्य नाही. हा दुसरा मुद्दा. नंबर तीनची गोष्ट अशी आहे की बऱ्याच ठिकाणी पलंगावर झोपू नये किंवा उशी पांग उशी घेऊ नये, गादी घेऊ नये अशी प्रथा आहे. जिथे पाळणं शक्य आहे तिथे नक्की नक्की तुम्ही करू शकता. उपासना उपाय आपल्याला काय करायचं आहे तर महालक्ष्मी चं स्तोत्र असेल, महालक्ष्मीचा जप असेल तर तुम्ही नक्की करू शकता. महिलांनो, तुम्हाला सार्थ दुर्गा सप्तशती वाचू शकता, पुरुष स्त्री सगळेजण वाचू शकता. अशी अनेक पुस्तकं बाजारामध्ये, संपूर्ण चातुर्मास याच पद्धतीने या याच प्रकाशकाचा आहे, तुम्ही हे वाचू शकता. बरं, याचे नियम काय कमेंट बॉक्समध्ये विचारू नका. ही पुस्तकं बाजारात कुठेही मिळतात, धार्मिक पुस्तकालयामध्ये मिळतात. याच्या सुरुवातीलाच सगळे नियम दिलेले आहेत. आपण कसं वाचावं, काय करावं सगळं दिलेलं आहे. कुठल्याही पंडिताला, ज्योतिषाला किंवा गुरुजींना विचारायची गरज नाही. या पुस्तकामध्येच सार्थ दुर्गा सप्तशतीमध्ये सगळं काही दिलेलं आहे आणि अर्थासहित आहे हो. त्यामुळे का वाचायचं, ह्याचं काय उपयोग आहे, सगळं आपल्याला या पुस्तकात दिलेलं आहे. हा एक विषय झाला. चंडिका स्तोत्र तुम्ही वाचू शकता. महत्त्वाची गोष्ट अजून सोपं म्हणजे काय आहे तर तुम्ही महालक्ष्मी अष्टक वाचा, ऐकू नका. आलं का लक्षात? नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुपुरुषते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे जे स्तोत्र आहे जास्तीत जास्त दहा ते बारा ओळींचं आहे, चौदा पंधरा ओळी, पण हे रिपीटेडली त्रिकाल म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही हे वाचू शकता. वाचायच्या आधी प्रार्थना करा की माझ्या घरात सुखशांती समृद्धी समाधान लाभत आहे. तुम्ही देवीचं कोणतंही स्तोत्र वाचा, कोणतीही उपासना करा, पण आधी संकल्प करा काय मुलाबाळांचं शिक्षण होत आहे, आमच्या घरात सुखशांती समृद्धी लाभत आहे, आमचं सगळं चांगलं होत आहे, ही प्रार्थना करून तुम्ही नक्की करा. अष्टलक्ष्मीचे जे काही उपवास आहेत, ह्या उपवासामध्ये आपल्याला आचरणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की मन शांत ठेवण्यासाठी मौन धारण करा. जिथे चिडचिड होते तिथे शांत बसा, कारण आपल्याला अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती पाहिजे, बरोबर. आणि याच्यामध्ये उपवासही चालू आहे, त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजीसुद्धा घ्या. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की आपल्या घरामध्ये कापूर जाळणे, घरामध्ये खडेमीठ ठेवणे, यानंतरनं आपल्या घरात बंद ठेवलेली घड्याळं असतील तर ती चालू करणे, घरामध्ये सकाळी उठल्यानंतरनं तुम्ही विष्णू सहस्त्रनाम लावा, संध्याकाळी ललिता सहस्त्रनाम लावा, दिवसभर तुम्ही सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते याचा तुम्ही जपही करू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्ही हे सुद्धा घरात लावू शकता, जेणेकरून सकाळी उठल्यापासून मांगल्याचं वातावरण नऊ दिवस पाहिजे. बघा, या नऊ दिवसामध्ये जे पेराल ते आयुष्यभरासाठी उगवतं, म्हणूनच धान्य आपल्याला इथे पेरलं जातं. या नऊ दिवसामध्ये आपण त्याची जोपासणी करतो. येणारा वर्ष कसं जाणार आहे ते या उगवलेल्या धान्यावरून आपल्याला कळतं, अशी पहिल्यापासूनची समजूत आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हा सुंदर कालावधी आहे. याच्यामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे. तर वास्तू तथा तुझं श्रीयंत्र प्रत्येकाला पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे की सर आम्हाला श्रीयंत्र हवं आहे. तर मी तुम्हाला सांगून ठेवतो, आता हे जे श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र स्पेशल आम्ही आत्ता एक नवीन जे लॉन्च केलेलं आहे, तर हे तीन बाय तीनचं श्रीयंत्र बघा. हे स्पेशल श्रीयंत्र तुम्ही मागवू शकता. हे सी एन सी कट म्हणजे अतिशय ॲक्युरेट आहे. याची किंमत चार हजार दोनशे आहे. आणि हे श्रीयंत्र या पद्धतीने मार्किंग करून तुम्हाला दिलं जातं. भक भरीव आहे, असेंबल्ड नाही आहे, अतिशय पॉवरफुल ऑरा आहे आणि हे आसन त्याच्याबरोबर दिलं जातं. आणि नुसतं आसन नाही तर तुम्हाला याच्याबरोबर अशी एक मेन चिठ्ठी मिळते, असं एक पाकिट मिळतं. याच्यामध्ये आत बघा श्रीयंत्र कसं स्थापन करायचं, अजून काय काय गोष्टी करायच्या, सोबत जे काही फ्री वस्तू आहेत त्या कशा वापरायच्या, ह्याच्यामध्ये सगळं दिलं जातं. साधारणतः असं एक माहितीपत्रक तुमच्याकडे येतं. कुणालाच विचारायची गरज नाही कुठला दिवस आणि कसं श्रीयंत्र स्थापन करायचं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. घरपोच येतं, कुरिअरचे चार्जेस एक्स्ट्रा आहेत. खूप लोकांची मागणी होती की आम्हाला छोटं श्रीयंत्र पाहिजे. मग आम्ही काय केलं, हे दीड इंचाचं श्रीयंत्र आणलं. हे बघा छान, याला सुद्धा सुंदर आम्ही आसन दिले. दीड इंचाचं श्रीयंत्र आहे. हे मोठं श्रीयंत्र आहे. दोन्हीतला फरक बघाल तुम्ही, कळाल लक्षात येईल की हे तीन इंच बाय तीन इंच आहे आणि हे दीड इंचाचं आहे. सुपेरियर क्वालिटी, अक्षरशः इतकं शार्प टोक आहे की हाताला लागू शकतं. बघा हे सुंदर दीड इंचाचं श्रीयंत्र आहे, मस्त आहे. ज्यांना देवघर लहान असतं त्यांच्यासाठी. आणि हे जेवढं हे काही खूप मोठं नाही, तीन इंच बाय तीन इंच, दोन्हीलाही आसन आहे आणि सगळी परफेक्ट इन्फॉर्मेशन याची दिली जाते. आता ज्यांना पारंपरिक मेरुपृष्ठाकार श्रीयंत्र स्थापन करायचं आहे त्यांना सुद्धा हे श्रीयंत्र आहे.
हे बघा, हे परंपरागत जे पूर्वीपासून आलेलं श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र सुद्धा आपल्याला ठेवता येतं. बघा याची चमक कशी आहे, काय दिसतंय, संपूर्ण भरीव आहे, असेंबल्ड आहे. दोन्ही प्रकारची श्रीयंत्र आहेत, ते तुम्ही ऑफिसमधनं घ्या, मागवा आणि माहिती सहित असल्यामुळे विधिवत तुम्ही नवरात्रामध्ये नवरात्र, दसरा, दिवाळी शुभ मुहूर्तावरती स्थापन करू शकता. मंगळवार आहे, शुक्रवार आहे. याचा उपयोग काय होतो तर श्रीयंत्र हे जेव्हा आपल्या घरी येतं तेव्हा अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या माझ्यावरती कायम राहतो. या श्रीयंत्राला ना कुंकुमार्चन केलं जातं. कुंकुमार्चन, हे कुंकुमार्चन केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये लाभ हा वाढतो. आपण श्री महालक्ष्मी देवे नमः, महालक्ष्मीचा कोणताही जप करून आपण याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या, सुखशांती समृद्धी समाधान लावत आहे, सर्व काही छान छान होत आहे. श्रीयंत्र ज्यांच्या घरामध्ये आहे पैसे कमी पडत नाहीत, घरामध्ये विनाकारण होणाऱ्या वाईट घटना दुर्घटना टळतात आणि अष्टलक्ष्मींचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो. श्रीयंत्र छान सिद्ध करून सुंदर पॅकिंग करून तुमच्या घरी पोचतं. श्रीयंत्र हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. आयुष्यभर आपण कधी देव बदलतो का? अगदीच पंधरा वीस वर्षानंतर ना एखाद्या देवाच्या मूर्तीमध्ये आपण बदल करतो. बरं, श्रीयंत्राचे फायदे काय? अरे देवाची पूजा करून काय फायदा आहे? तोच फायदा हा श्रीयंत्राचा आहे. फक्त असली मजबूत आणि खूप एनर्जाइज श्रीयंत्र, वास्तू तथास्तूचं श्रीयंत्र अनेक यूट्यूबर आमच्याकडनं घेऊन जातात आणि शूटिंगसाठी माग घेतात. आणि अनेक लोक असे आहेत मित्रांनो, देश परदेशात सुद्धा श्रीयंत्र पोचलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये हे तुम्ही ऑर्डर करा. आता बेसिक त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो की हे जे श्रीयंत्र आम्ही छोटंसं मा केलेलं आहे ना, तर हे लोकांचा विचार करून की ज्यांचं मुंबईमध्ये घरं लहान आहेत, देवघर लहान आहे, मग छोटं श्रीयंत्र, त्यालासुद्धा आसन आहे. आसन देण्याचं कारण काय की त्याला एक पवित्र ऊर्जा निर्माण होते. बरं, आता श्रीयंत्र नुसतं घरात आहे पण त्याची पूजा होणं गरजेचं आहे. रोज पूजा करायची, रोज धुवायची गरज आहे का नाही? कधीतरी महिन्यातून दोन वेळा तुम्ही स्वच्छ धुवा, त्याला हळद कुंकू अक्षदा फुलं वाहा, अष्टगंध लावा आणि प्रार्थना महत्त्वाची आहे. कारण काय होतं, देव आहेत तुमच्या देवघरात पण तुम्ही त्याची उपासना आणि त्याची पूजा करत नाही तर त्याचा फायदा होत नाही. तर मित्रांनो, हे तिन्ही प्रकारचे श्रीयंत्राचा आत्ता मजबूत सेल ऑफिसमधनं सुरू आहे. खूप लिमिटेड स्टॉक असतो. ऐन वेळेला दिवाळीच्या शेवटच्या दोन दिवसात लोक जागे होतात आणि श्रीयंत्र पाठवा, मिळत नाही, मिळालं नाही. आजच्या आज ऑर्डर करा. यामध्ये किंमत कुठलीही कमी किंवा जास्त दिवाळीपर्यंत होणार नाहीये, कारण हे सगळे रेट फिक्स आहेत, कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, प्रीमियम श्रीयंत्र जे आहे ते तेहतीसशे रुपयाला आहे, कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा, याच्यावर आकर्षक गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. नंबर दोनचं हे जे श्रीयंत्र आहे तीन बाय तीन हे सी एन सी चार हजार दोनशे कुरिअर एक्स्ट्रा आहे, आसन तुम्हाला मिळणार आहे.
आणि मगाशी जे मी छोटंसं श्रीयंत्र दाखवलं ते आहे दीड इंचाचं, दीड बाय दीड, दीड इंच बाय दीड इंच श्रीयंत्राची किंमत आहे एकवीसशे रुपये आणि याच्यासोबत सुद्धा हे आसन मिळणार आहे. तर मित्रांनो, यंत्रांच्या प्राइजेस तुम्हाला मिळालेले आहेत. ऑफिसच्या नंबरला कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे अथवा वेबसाईट आहे Vastutathastu dot com. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू राहो. महालक्ष्मी आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या कुटुंबावरती राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.